नेवासा तालुक्यातील गेवराई ग्रामपंचायतच्या सरपंचपदी अनिता वसंत कर्डिले यांची तर उपसरपंचपदी जयश्री रवींद्र लोणकर यांची सर्वानुमते बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. नेवासा तालुक्यात दारूमुक्त गाव म्हणून ओळख असलेल्या गेवराई ग्रामपंचायतच्या सरपंच पदाचा सुनंदा कर्डिले यांनी तसेच राजहंस मंडलिक यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता. 26 मार्चला सरपंच पदाच्या निवडीसाठी ग्रामपंचायतच्या सभागृहात विशेष सभा बोलविण्यात आली होती. या सभेत सरपंच पदासाठी अनिता वसंत कर्डिले यांचा एकमेव अर्ज आल्यानं अनिता वसंत कर्डिले यांची सरपंचपदी बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. यावेळी हरिभक्तपरायण चांगदेव महाराज काळे, रामभाऊ महाराज मंडलिक, माजी सरपंच कपूरचंद कर्डिले, सविता आदमाणे, सुनंदा कर्डिले, प्रियंका बर्वे, राजहंस मंडलिक, संदीप गायकवाड, बापूसाहेब गोरे, सोपान कर्डिले, नानासाहेब आदमाणे, सुभाष कर्डिले, योगेश काळे, बाळासाहेब तावरे, शिवाजी कर्डिले, लक्ष्मण लोणकर, शिवाजी काळे, ज्ञानेश्वर आदमाणे, मनसुख कर्डिले, आप्पासाहेब गोरे, आसाराम गोरे, आबा बर्वे, शिवाजी पाटेकर, दिलीप आदमाणे यांनी स्वागत केले. तर या निवडणुकीत निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कुकाणा मंडलाधिकारी तृप्ती साळवे यांनी काम पाहिले. तर त्यांना ग्रामपंचायत अधिकारी भैयासाहेब कोठुळे, कामगार तलाठी विवेका खैरे तसेच विजय काळे यांनी सहकार्य केले. तर निवड जाहीर होताच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला.
तालुक्यातील गेवराई या गेवराई ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी आज अनिता वसंतराव कर्डिले यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. माझ्यासोबत वसंतरावजी कर्डिले आहेत. काय सांगाल, आपली आज या एवढ्या मोठ्या गावच्या सरपंच पदावर आपली निवड झाली, आपल्या पत्नीची निवड झाली?
धन्यवाद. आज गेवराई हे आमचं गाव अतिशय प्रगतीपथावर आहे. या गेवराई गावाला प्रगतीपथावर नेण्याचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी नेवासा तालुक्याचे माजी नामदार आदरणीय शंकररावजी गडाख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज ज्यांनी या पदाचा राजीनामा दिला आदरणीय श्रीमती सुनंदाताई अनिल कर्डिले, अतिशय चोख कारभार या गावच्या बाबतीत त्यांनी केलेला आहे आणि ठरल्याप्रमाणे लोकशाही पद्धतीने आज या ठिकाणी ही निवडणूक पार पडलेली आहे. त्यांनी आपल्या ठरल्याप्रमाणे आपल्या पदाचा राजीनामा देऊन त्या ठिकाणी एक महिला म्हणून दुसऱ्या महिला भगिनींना आज संधी दिलेली आहे आणि हे खरं आज आपण राज्यामध्ये पाहतो, महिलांचा सन्मान केला जातो आहे आणि त्याच पद्धतीने एक सुशिक्षित म्हणून आदरणीय सुनंदाताई कर्डिले यांनी आपलीच साथीदार असणारी भगिनी आदरणीय अनिताताई कर्डिले यांना सरपंच पदाचा या ठिकाणी त्यांना बहुमान दिलेला आहे आणि नक्कीच त्यांच्या पावलावर पाऊल ठेवेल अनिता देखील चांगल्या पद्धतीचा कारभार या ठिकाणी करणार आहे.
तसंच उपसरपंच म्हणून या ठिकाणी लोणकरताई यांचीही निवड करण्यात आलेली आहे. तर एकंदरीत जी तुमची गेवराई ग्रामपंचायत आहे या ठिकाणी महिला राजच जे आहे.
हा अतिशय आनंद आहे. गेवराई गावासारख्या एवढ्या मोठ्या गावामध्ये महिला राज आहे. खरं आहे, आनंद वाटतोय का महिलांनी हे गाव अतिशय चांगलं केलं आहे. व्यसनमुक्तीचा त्यांनी या ठिकाणी त्यांचा जो अजिंठा होता, आज व्यसनमुक्ती झाल्यामुळं या ठिकाणी आमच्या गावातील तरुण जे आहेत ते बेरोजगार तरुण आज व्यसनमुक्तीमुळे अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून अतिशय गेवराई गावाला उत्पन्नाच्या स्रोताकडे नेण्याचं काम आज व्यसनमुक्तीमुळं या महिला राजमुळे आज हे गाव अतिशय सुव्यवस्थित आहे. गेली 4 वर्ष आपण पाहतोय, आता अनिताताईला 1 वर्षाची संधी आहे, परंतु 4 वर्ष सरपंच आदरणीय कपूरचंद कर्डिले असतील, उपसरपंच राजहंस मामा मंडलिक असेल, अतिशय गावच्या बाबतीत आपण जर पाहिलं तर आज गाव आपण पाहिलं एवढी मोठी वेश गावामध्ये या ठिकाणी बांधलेली आहे, ज्याने आपला हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आपला आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आज या ठिकाणी उभारलेला आहे. तसंच गावामध्ये आपण जर पाहिलं तर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत. गावागावामध्ये चांगल्या प्रकारच्या दुकानं आज या गेवराई गावामध्ये आहे. सोन्याची दुकान आहे, कापडाच्या दुकान आहे, कृषी सेवा केंद्र आहे. अतिशय उत्कृष्ट प्रकाराचा होलसेल प्रमाणामध्ये या ठिकाणी किराणा माल आमच्या गेवराई गावामध्ये, याचं सर्व श्रेय सरपंच कपूरभाऊ कर्डिले आणि उपसरपंच राजहंस मामा कर्डिले आज या निमित्ताने मी या ठिकाणी राजहंस मामा मंडलिक यांना हे दिलं जातं आहे.
इथून पुढचा कारभार आता तुमच्या हातात आहे, कशा पद्धतीनं कारभार?
नक्कीच या ठिकाणी आमचे बंधू तसंच आमच्या गावचे युवा नेते आदरणीय कपूरभाऊ कर्डिले असतील, सुनंदाताई कर्डिले असतील, राजहंस मामा मंडलिक असेल, सर्व ग्रामपंचायत सदस्य असेल, यांनी अतिशय उत्कृष्ट कारभार केलेला आहे. त्यांच्या पावलावर पाहून त्याच्यापेक्षा चांगला कारभार करण्याचा आम्ही प्रयत्न करून त्याला कुठल्याही प्रकारचा तडा जाणार नाही. आणि या ठिकाणी मी खात्रीशीर आपल्याला सांगतो की आदरणीय नामदार शंकररावजी गडाख साहेब आम्हाला जो आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे याहीपेक्षा अतिशय उत्कृष्ट गाव करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
तर निश्चितच चांगल्या प्रकारे गावचा विकास करून मागील जे सरपंच राहिले त्यांच्या पावलावर ठेवून विकास करण्याचा निर्धार या ठिकाणी वसंतराव कर्डिले यांनी व्यक्त केलेला आहे. NTVसाठी नेवासा प्रतिनिधी सोपान भगत.
प्रतिनिधी Sopan Bhagat, NTV news Marathi, Nevasa.